अरे गोपाळाचा मेळा बसला झाडा तीराला, झाडाच्या सावलीला. आणि सर्वांच्या शिदुत्रे घेतल्या त्याच वेळेला. आणि मग मात्र भगवंत आणि गोपाळ गाडी एका झाडाच्या सावलीला बसले. आणि झाडाच्या सावलीला बसल्यानंतर मात्र सर्वांनी आपापल्या शिदोऱ्या सोडल्या गेल्या. आपापल्या शिदोऱ्या सोडून भगवंतांना सांगितलं, या सर्व शिदोऱ्या एकत्र करायच्या आणि या एकत्र करून याचा काला करायचा. आणि मग मात्र सर्वांच्या शिदोऱ्या एकत्र केल्या, त्याचा काला बनवला गेला. आणि काला बनवल्यानंतर मात्र भगवंतानं सांगितलं, आता श्लोक म्हणायचा आणि सर्वांनी जेवायचं. आणि मग श्लोक म्हटलं गेलं आणि सर्वांनी जेवायला सुरुवात केली. आणि जेवता जेवता भगवंत या गोपाळ गड्यांना काय सांगतात ऐका. अरे गोपाळ काला पास झाला न द्वापर युगाला, द्वापर युगाला. आणि याचे महत्व पार राहील कलियुगाला. आणि याचे महत्व पार राहील कलियुगाला. आणि मग मात्र कलियुगामध्ये या काल्याचं महत्व राहणार आहे. पण गोपाळांनो, सर्वांनी जेवल्यानंतर मात्र एकाही यमुना तीरामध्ये हात धुण्यासाठी जायचं नाही. जर तुम्ही त्या यमुनेच्या पाण्यामध्ये हात धुवायला गेला तर त्या ठिकाणी जमणार नाही, कारण त्या ठिकाणी अनेक काही हा प्रसाद घेण्यासाठी आलेले आहेत. हा प्रसाद मात्र सहजासहजी कोणाला मिळणार नाही, कोणाला मिळू द्यायचा नाही. आणि म्हणून भगवंतानं सांगितलं, जो आपली भक्त करी, जो आपली भक्ती करील त्यालाच फक्त हा प्रसाद मिळेल, अन्यथा अजिबात कोणाला नाही. आणि हा प्रसाद खाण्यासाठी स्वर्गीचे देव सुद्धा माशाचं रूप घेऊन यमुनेच्या पाण्यामध्ये उतरले होते. हे सर्व भगवंताला कळलं होतं. आणि म्हणून भगवंतानं गोपाळांना सांगितलं, पाण्यामध्ये तुम्ही हात धुवायचा नाही. आणि मग भगवंताला या गोपाळाने विचारलं, देवा अरे मग हात धुवायचं कुठं? मग या भगवंतांना सांगितलं, भगवंत गोपाळांनो, अरे हात धुवायचे नाही, आपल्या शरीरावर अशी एक जागा आहे की त्या ठिकाणी हात पुसायचे, त्या ठिकाणी मात्र एकही येणार नाही. कुठे? आपल्या पाठीमाग, पाठीमाग हात पुसायचे, अजिबात त्या ठिकाणी कोणताही तो प्रसाद घेण्यासाठी येणार नाही. असं सांगितल्यावर मात्र गोपाळांनी आपल्या पाठीमाग हात पुसले गेले आणि तो काला त्या ठिकाणी समाप्त झाला. आणि म्हणून पुढे ऐका.